Jay Shriram Bharat पंधरा बारा न्यूजमध्ये स्वागत. पंढरपूरमधून मोठी बातमी. पंढरपूर तालुक्यातील तहसील कार्यालय असलेले मनोज सुत्रे पूर्वी महसूल नायब तहसीलदार म्हणून पंढरपूर तहसील कार्यालय येथे खाजगी पैसे घेण्यास माणसे ठेवून गोळा करत होते. त्यातील मनोज सुत्रे यांचा खाजगी पैसे गोळा करणारा माणूस एनसीपीने पकडल्यास ते काय म्हणत होते, हा माणूस माझ्या ओळखीचा नाही असे एनसीपीला म्हणाले. मग हा माणूस होता कोणाचा? आता करप्शन अधिकारी हा विठ्ठल रुक्मिणी समिती येथे पैसे भाविकांकडून गोळा करायला चालू केली आहे. असे अधिकारी व कर्मचाऱ्यांना विठ्ठल रुक्मिणी समितीवर पैसे गोळा करण्यासाठी कलेक्टर याने ठेवले आहे काय?
मनोज सुत्रे हे अ, पूर्वी महसूल अ, अधिकारी म्हणून तहसील कार्यालय पंढरपूर येथे नायब तहसीलदार म्हणून अ, सेवा बजावत होते. ते या बाबतीमध्ये सराईत आहेत. त्यांची आता नियुक्ती मंदिर समिती, जे आपलं आराध्य दैवत पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवर त्यांची व्यवस्थापक म्हणून नियुक्ती झाल्यास बरोबर त्यांनी आपले सराईतपणा दाखवून दिलेला आहे. त्यांनी भाविकांकडून दर्शनासाठी पैसे घे घेऊन त्यांना व्ही आय पी गेटनं दर्शन करून देण्याची ही पद्धत जी पाडलेली आहे, हा खूप एक निंदनीय प्रकार केलेला आहे. त्यामुळं विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये त्यांना व्यवस्थापक म्हणून हे अधिकारी पात्र नाहीत, कारण ते महसूलचे अधिकारी खूप सराईत आहेत. नुकताच प- ते सेवा बजावत असणाऱ्या तहसील कार्यालय पंढरपूरमध्ये ए सी बीने परवा रेड टाकली आणि अनोळखी व्यक्ती ऑफिसमध्ये कार्यरत लोकांकडून पैसे वसूल करताना ए सी बीच्या जाळ्यात अडकला. मनोज श्रोत्रींना आम्ही सामाजिक कार्यामध्ये खूप वर्षापासून आहे, त्यांना चांगलं ओळखतो आम्ही. मंदिर समितीला काळीमा फासल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी आम आदमी पार्टीच्या वतीनं अशी मागणी करतो की मंदिर समितीच्या व्यवस्थापक पदावर मनोज श्रोत्री यांची नेमणूक केली आहे, ही खूप चुकीची आहे. त्या ठिकाणी योग्य माणूस पाहिजे, ही विनंती. आणि मनोज श्रोत्री यांची माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने बदली करावी, अन्यथा आम्ही मनोज श्रोत्री यांची बदली करण्यासाठी भव्य असं मोठं आंदोलन उभा करू.